त्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजून 48 मिनिटांनी ते 7 वाजेपर्यंत आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारचा अकाली मृत्यू होऊ नये, आपल्या कुटुंबाची संरक्षण व्हावे या हेतूने आपल्याला हा जो दिवा आहे तो यमराजाला समर्पित करायचा असतो. कणकेचा दिवा बनवायचा आहे, मीठ टाकायचं नाही. दिवा अशा पद्धतीने बनवायचा, 2 मुटके बनवायचे, वाफलून घ्यायचं. राईचं तेल, तिळाचं तेल किंवा कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता. 2 वातींची एक वात तयार करून हा दिवा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला वात करून ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं, फूल व्हायचं, थोड्याशा अक्षता व्हायच्या आणि आपल्याला यमराजाला आज प्रार्थना करायची आहे की हे यमराजा, आज हा दिवा मी तुझ्यासाठी लावत आहे, माझ्या कुटुंबामध्ये कोणाचीही अकाल मृत्यू होऊ नये आणि सर्वांचं संरक्षण व्हावे. दुसऱ्या दिवशी हा दिवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा. हा दिवा पुन्हा घरामध्ये आणायचा नाहीये. मंत्र मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतेय किंवा कॅप्शनमध्ये देतेय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, फॉलो किंवा सबस्क्राईब.